नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महापारेषण कंपनीचे अधिकारी श्री दीपक कैलाससिंग बाभळेश्वर व किशोर कातोरे, माजी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्याकडून संगनमताने केल्या जाणाऱ्या खोट्या केसेस शारीरिक मानसिक छळ होत असल्याचे सांगितले. अर्जदार संजय रामहरी ठुबे, राहणार भेंडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यावेळी त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी महाजन साहेबांशी चर्चा केली. यावेळी ते म्हणाले की, मी व इतर शेतकरी यांनी यापूर्वी दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आत्मदहनाची नोटीस दिली होती व आत्मदहनाची तारीख एकवीस जून दोन हजार चोवीस निश्चित केली होती. त्याबाबत जिल्हाधिकारी माननीय राजेंद्र कुमार पाटील अहिल्यानगर यांनी मी व इतर शेतकरी यांना त्यांच्या केबिनमध्ये बैठक घेऊन जमिनीची भरपाई व नुकसानबाबत तसेच फौजदारी कारवाई थांबवण्याबाबत विश्वासात घेऊन समज काढली. तसेच सदर विषयाबाबत अतिरिक्त कार्यकारी अभियंता अ क दा वाहिनी प्रकल्प महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित बाभळेश्वर उपविभागीय अधिकारी नगर भाग अहिल्यानगर यांना आदेश देऊन उचित कार्यवाही व तक्रारीच्या अनुषंगाने कार्यवाहीबाबत तजवीज करण्याचा आदेश दिलेला आहे. सदर चर्चेवरून अप्पर जिल्हा दंडाधिकारी साहेब अहमदनगर यांच्या आश्वासनानंतर विश्वास ठेवून आत्मदहन करण्याचा इरादा तात्पुरता स्थगित ठेवला होता. तसेच सदरची समोपचाराची मीटिंग व चर्चा साक्षीदारांसमोर झालेली आहे. तथापि आमच्या मागणीप्रमाणे कोणतीही पूर्तता अद्याप झाली नाही. तसेच अप्पर जिल्हा अधिकारी अहमदनगर यांच्या कोर्टात दाखल केले अपील हे अप्पर जिल्हा अधिकारी यांनी परत उपविभागीय अधिकारी नगर भाग नगर यांच्याकडे वर्ग केलेले होते. ते देखील गेले पाच महिन्यापासून प्रलंबित आहेत. त्यांचीही चौकशी व्हावी. त्यावर सदर उपविभागीय अधिकारी अहमदनगर यांनी कुठलाही आदेश पारित केला नाही. उलट महापारेषण कंपनीचे अधिकारी व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या आदेशावरून कुकाना आउटपोस्टचे कर्मचारी यांनी जेसीबी मशीन आणून दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस व दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गट नंबर एकशे सहामध्ये येऊन अतिउच्चदाब मनोरे उभारण्याबाबत कायदा हातात घेऊन बळजबरीने घुसखोरी करून जमिनीतील मुरमाचे व दगडाचे उत्खनन करण्याचा प्रयत्न करून गौण खनिज कायद्याचे भंग केला आहे, असे ते म्हणाले.
मी संजय ठुबे, सौंदळा येथील शेतकरी असून माझ्या शेतामधून महापारेषण कंपनीच्या अतिउच्च दाब वीज वाहिनी टावर लाईन जात असून त्याबाबत त्या टाय टावर लाईन्सच्या बाबत श्रीनिवास अर्जुन यांनी एक कार्यकक्षेबाहेर जाऊन टावर लाईन उभारण्यासाठीचा आदेश दिलेला होता. त्या आदेशाच्या विरोधात इथं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मी अपील दाखल केलेलं होतं आणि ते अपील परत एकदा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रांताधिकारी कार्यालयाकडे परत पाठवलं. ते अपील पाठीमागं पाठवल्यानंतर गेले पाच महिने साठे नावाचे क्लर्क आहेत, त्या क्लर्कनी ती फाईल दाबून ठेवली आणि अजूनपर्यंत ही प्रांताधिकारी कार्यालयाकडून कुठलीही त्याच्यावरती निर्णय घेतलेला गेलेला नाही. दरम्यानच्या काळात नेवासा पोलीस स्टेशनचे पी एस I धन धनंजय जाधव साहेब हे गैरमार्गाने येऊन, बेकायदेशीर मार्गाने येऊन कुठल्याही पूर्वसूचना न देता त्या कंपनीला सशुल्क पैसे घेऊन त्यांनी पोलीस संरक्षण पुरवलेलं होतं. ह्या कंपनीनं कुठलंही भू भूमी अधिग्रहण कायद्यानुसार जमिनीचं अधिग्रहण केलेलं नाही आहे आणि बेकायदेशीरपणे पोलिसांना घेऊन येऊन पोलीस आमच्या कुटुंबियावरती गुन्हे दाखल करतायत. जवळपास तीन ते चार वेळेस या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलीस यांना हाताशी धरून येऊन आमच्या कुटुंबियावरती दहशत निर्माण करून तिथं टावर लाईन उभारण्याचा सपाटा सुरू केला आहे. बरं, हेच नाही केलं त्यांनी तर त्या काळामध्ये पोलीस प प्रोटेक्शन घेऊन आले. पंचवीस पाच दोन हजार चोवीसला माझ्या कुटुंबियावरती गुन्हे दाखल केले. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्ही याचा गौण खनिजाचा परवाना आणलाय का, तर ते निरुत्तर झाले. त्याची चीड येऊन त्यांनी आमच्या कुटुंबियावरती फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याच्यानुसार मग मी शेवटी वैतागून आत्मदहन करण्याचा परत एकदा निर्णय घेतला होता. आज महाजन साहेबांबरोबर समक्ष आलो आहे. महाजन साहेबांनी चर्चा केली. चर्चेनुसार त्यांनी इथं कलेक्टर साहेब सा सिद्धाराम सालीमठ साहेबसुद्धा नाही आहेत, त्यांची पण भेट होत नाही आहे. त्यामुळं तात्पुरतं मी त्यांची हे होईपर्यंत, भेट होईपर्यंत हे आंदोलन जे आहे हे थोडं थांबवतोय, आत्मदहन आंदोलन थोडं थांबवतोय.
साहेबांच्या जे आत्मदानाचं आंदोलन होतं त्याबाबत आम्ही आत्ताच अपर जिल्हाधिकारी माननीय महाजन साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी गौण खनिजबाबत चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच मेहरबान नेवासा न्यायालयामध्ये प्रकरण न्यायप्रविष्ट असून माननीय न्याय न्यायालयीन का कामकाजामध्ये आम्ही तिकडं योग्य ते कारवाई करून सदरचं काम हे थांबवण्याचा अतोनात प्रयत्न करणार आहोत.
माझे नाव निलेश जनार्दन शिंदे, राहणार रांजणगाव देवी, तालुका नेवासा. महापारेषण कंपनीची विश्वविंडा ते भेंडा टॉवर लाईनचे काम चालू आहे. त्यांनी कोरोना काळात आहे ना रात्री कामं केले आहेत महापारेषण कंपनीने आणि गौण खनिज उपसा बेकायदेशीर केलेला आहे. टॉवरची जी जागा असते त्या जागेवर आहे ना चार ते पाच गुंठे मुरुम हे फेकला जातो आणि त्या त्या गु जमिनीवर आहे ना पीक हे चांगले येत नाही आणि कायमस्वरूपी हे टॉवर उभा राहणार आहे. त्यामुळे शासनाने कायमस्वरूपी मोबदला शेतकऱ्याला द्यावा अशी माझी इच्छा आहे.
देवीदास कारशेटे, राहणार सौंदाळा, गट नंबर शंभर ऑब्लिक एक यामधून जी टावर लाईन गेलेली आहे याच्यासाठी जे त्यांनी जो जमिनीत जे खोदकाम केलं आहे त्याचा कुठल्याही प्रकारे त्यांनी माग नागनिशाण तिथं ठेवलेलं नाही आहे. यांनी याचं काय केलं आहे आम्हाला पण माहीत नाही आहे. यांनी ते कशा प्रकारे नेलं, यांनी कोणतीही पू पूर्वसूचना न देता त्यांनी ते पूर्ण काम के करून घेतलं आहे आणि यांनी आमची एका प्रकारे दिशाभूलच केली.
याचा आम्ही प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा करून देखील प्रशासनाने कोणतीही प्रतिक्रिया केलेली नाही आहे.